जे जे ज्ञानेश्वर माऊली. Dnyaneshwari ग्रंथातील अध्याय चार ज्ञानकर्म संन्यास योग याचा आज सविस्तर अर्थ पाहूया. कधी तुम्हाला वाटलं का, आपण कितीही चांगलं करायचा प्रयत्न केला तरी आयुष्यात प्रश्नच प्रश्न उभे राहतात? आपण काम करत राहतो, पण मनाला शांती कधीच मिळत नाही. प्रयत्न खूप करतो, थकवा खूप येतो, पण समाधान कधीच नाही. किंवा कधी असं वाटतं का, मी का जन्मलो, माझं कर्तव्य काय, मी काय करतोय आणि करायला हवं काय? अशा वेळी एक दिव्य आवाज आपल्या हृदयात हळूच बोलू लागतो. ज्ञानाने कर्म उजळतं, ज्ञानाने जीवन बदलतं, ज्ञानाने मनातील अंधार वितळतो. आज आपण उलगडणार आहोत श्रीकृष्णांनी सांगितलेलं एक महान रहस्य, ज्ञानकर्म संन्यास योग. हा अध्याय तुमच्या आयुष्याचा अंधार फाडून नव्या प्रकाशाकडे नेईल. तर प्लीज शेवटपर्यंत हा अध्याय ऐका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या जीवनातील, तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला सुरू करूया Dnyaneshwari अध्याय चार ज्ञानकर्म संन्यास योग. अध्यायाचा केंद्रबिंदूच काय बघा. अध्याय तीन मध्ये श्रीकृष्णांनी कर्मयोग समजावून सांगितला. आता अध्याय चार मध्ये ते आणखी एक पाऊल पुढे जातात. ज्ञान, कर्म, संन्यास, अवतार, कर्माची रहस्य आणि ज्ञानाच्या अग्नीने कर्म जळून नष्ट होणे हे अद्भुत तत्व स्पष्ट करतात. ही शिकवण मनाला एवढी खोल स्पर्शून जाते की माणसाचे आयुष्यच बदलू शकते. अध्यायाची सुरुवात करूया. श्रीकृष्णाचे रहस्य उद्घाटन. कृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना, हे दिव्य ज्ञान मी सुरुवातीला सूर्यदेवांना सांगितले, त्यांनी मनुला सांगितलं, मनुने इक्ष्वाकूला सांगितले. असा हा परंपरागत ज्ञानाचा प्रवाह पृथ्वीवर चालू होता. अर्जुनाला आश्चर्य वाटले. अर्जुनाला आश्चर्य वाटते, हे कसं शक्य? तुम्ही तर माझे समकालीन, मग सूर्यदेवांना कसे सांगितले? श्रीकृष्ण अवतार तत्व जन्म असतो, पण जन्मापलीकडे कृष्ण स्पष्ट करतात, अर्जुना, माझे जन्माचे रहस्य तू ओळखले नाहीस. मी अजो आहे, न जन्मणारा, पण संसाराचे रक्षण करण्यासाठी मी स्वेच्छेने अवतार धारण करतो. जेव्हा धर्म लयाला जातो जेव्हा धर्म लयाला जातो, अधर्म वाढतो, सज्जनांना संरक्षण हवे असते, तेव्हा परमेश्वर स्वतः अवतीर्ण होतो. मी शिकवण संपूर्ण अध्यायाचा महाशिखर बिंदू आहे.
पॉइंट तीन बघा, कृष्ण अवताराचे उद्दिष्ट पाहूया आपण. श्रीकृष्ण म्हणतात, माझा अवतार तीन कारणासाठी येतो. सज्जनांचे रक्षण करणे, दुष्टांचा ना विनाश करणे, धर्माची स्थापना करणे. यासाठीच माझा जन्म झालेला आहे. मी हेच कार्य करतो. जो हा माझा जन्म आणि कर्म याचे रहस्य जाणतो, तो देह सोडताना माझ्यातच विलीन होतो. येथे ज्ञानेश्वर म्हणतात, ज्याच्या भक्तीने मन वितळलं आहे त्याला परमेश्वराचं आगमन दूर नाही. लवकरच परमेश्वराचं दर्शन त्याला होणार आहे. कर्माची गुंतागुंत बघा, करणे, न करणे आणि अकरणे. कृष्ण सांगतात, कर्म अत्यंत गुंतागुंतीचे आहे. काय करायचे, काय टाळायचे आणि न करताही कृती कशी होते हे सर्व ज्ञानाने समजते. ज्ञानेश्वरीत त्याचे सुंदर वर्णन आहे. कधी निष्क्रियता म्हणजे मोठं कर्म असतं आणि कधी दिसणारं कर्म म्हणजे शांत स्थिरता असते. उदाहरणार्थ, शांत बसलेला मनुष्य काहीही करत नाही असे वाटते, पण त्याच्या मनात वासनाचा गराडा असेल तर तो आतून खूप कर्म करत आहे. ज्ञानामुळे कर्म जळून नष्ट होते. परमज्ञान आले की कर्माची आसक्ती नष्ट होते. कृष्ण सांगतात, ज्ञानाचा एकच अग्नी सगळे भूतकाळाचे कर्म जाळून टाकतो. जसे अग्नीमध्ये टाकलेले काष्ट पूर्ण भाजले जाते, तसे ज्ञानामुळे कर्माची बीजे नष्ट होतात. ज्ञानेश्वर स्पष्ट करतात, ज्ञान हे सूर्याप्रमाणे आहे. एकदा पाहिले की अंधार उरत नाही. ज्ञानयोगीची लक्षणे बघूयात. कर्ता असूनही अकर्ता जी मनस्थिती प्राप्त होते ती अद्भुत. त्याची कर्माशी आसक्ती नसते. तो कर्त्याची भावना सोडतो. तो कर्म फलावर अवलंबून नसतो. तो स्वतःला निमित्त मानतो. तो प्रकृतीचे कार्य ओळखतो. कृष्ण म्हणतात, जो कर्मात अकरण आणि अकरणात कर्म पाहतो तो खरा ज्ञानी. कोणत्याही गोष्टीचे कारण पाहत नाही, तो जे तो कर्म करतो तो खरा ज्ञानी. ही शिकवण जीवन बदलणारी आहे. विविध प्रकारचे यज्ञ बघूयात. कर्माचे अनेक मार्ग. कृष्ण विविध यज्ञांचे वर्णन करतात. दैवी यज्ञ, ब्रह्मयज्ञ म्हणजेच ज्ञानयज्ञ, प्राणायाम यज्ञ, इंद्रिय संयम यज्ञ, तपयज्ञ, द्रव्ययज्ञ, आत्मसंयम यज्ञ. निष्कर्ष एकच, सर्व मार्गाचा शेवट ज्ञानात होतो. ज्ञानेश्वर म्हणतात, अनेक नद्या वेगळ्या दिसतात, पण त्याचे पाणी एका समुद्रात मिळते. ज्ञानयज्ञ सविस्तर पाहूया. सर्वश्रेष्ठ आहे ज्ञानयज्ञ. कृष्ण सांगतात, ज्ञानयज्ञ सर्वश्रेष्ठ आहे, कारण तो थेट मिथ्या भावना नष्ट करून आत्मतत्व प्रकट करतो. कर्माने मन शुद्ध होते, ज्ञानाने त्याचे प्रकाशन होते.
भक्तीने स्थित स्थिर होते. ज्ञान मिळवण्याची पद्धत. गुरुसेवा. ज्ञान मिळवायचे असल्या नम्रता, सेवा आणि प्रश्नासह गुरुची शरण गुरुशी शरण जावे. ज्ञानेश्वर म्हणतात, गुरुकृपेचा एकच किरण अज्ञानाचा घनदाट अंधार भेदतो. गुरु म्हणजे दीपस्तंभ, जो मार्ग दाखवतो, जो आपल्या जीवनाला वळण देतो, जो आपल्याला जगण्याचा मार्ग दाखवतो. ज्ञानाच्या आगमनाने काय होते ते बघूयात. ज्ञान आल्यावर मन शुद्ध होते, शंका नष्ट होतात, भीती दूर होते, कर्माचे बंधन तुटते, अहंकार वितळतो, म्हणजे अहंकार दूर होतो, आत्म्याची एकता प्रकट होते, जीवनाची गुंतागुंत सुटते. कृष्ण म्हणतात, ज्ञानाने तुला सर्व काही दिसेल, जसे सूर्य उगवल्यावर सर्व दिसते. ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे. शंका म्हणजे सर्वात मोठा शत्रू. अंतिम भागात श्रीकृष्ण सांगतात, शंका सर्वनाश करते. आपल्या मनातील ह्याच्या त्याच्याविषयी शंका आपल्या जीवनाचा सर्वनाश करू शकते. शंका असलेल्या व्यक्तीला सुख नाही, योग नाही, शांती नाही, प्रगती नाही. ज्ञानेश्वर स्पष्ट करतात, शंका मनाला वाळवंट बनवते. म्हणूनच भक्ती, श्रद्धा आणि समर्पण हे खूप आवश्यक आहे. अध्यायाचा निष्कर्ष बघूयात. कृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, ज्ञान आणि कर्म दोन्ही माझे मार्ग आहेत. कर्म करून साधन कर, ज्ञानाने ते कर्म प्रकाशित होऊ दे. शंका सोड, उठ आणि युद्ध कर. ज्ञानेश्वर म्हणतात, कर्म करताना मन परमेश्वरी जोडले की तेच कर्म संन्यास होते. भगवान श्रीकृष्णाच्या भक्तांनो, ज्ञानेश्वरीचा हा अध्याय संपला, पण त्याचा परिणाम तुमच्या मनावर अजूनही चालू असेल. कृष्णाने सांगितलेलं ज्ञान कधीही कालबाह्य होत नाही, कारण समस्या बदलतात हो, पण सत्य तेच राहते. तुम्ही कोण असाल, काय अनुभवत असाल, कितीही अडचणीमध्ये असाल, लक्षात ठेवा, ज्ञानाचा एक किरण अंधाराला जाळून टाकतो. ज्ञानाचा एक क्षण कर्माचे संपूर्ण ओझे हलके करतो. आज तुम्ही हे ऐकलं तर उद्या तुमचं विचार विश्व बदलेल आणि विचार बदलेल तर आयुष्यही बदलणारच. कृष्णाचा संदेश आयुष्यभर सोबत ठेवा. कर्म करा, पण मनात शांतता ठेवा. अहंकार ठेवू नका. फळ सोडा, पण प्रयत्न मनापासून करा. फळ नक्की तुमच्या मागे येईल. ज्ञान धरा आणि आत्म्यात प्रकाश जागवा. आजच्या या दिव्य प्रवासात आमच्या सोबत राहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या अध्यायात आणखी एका दिव्य सत्यासह. जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय श्रीकृष्ण. अध्याय आवडल्यास सबस्क्राईब करा.